मान देऊया गादीला आणि वोट देऊया मोदीला. या पश्चिम Maharashtra मध्ये विशेषतः दुष्काळी भागामध्ये टेंभू ताकारी म्हैसाळ असेल, सातारा जिल्ह्यातल्या योजना असतील, सोलापूरच्या असतील, सांगलीच्या असतील, या सगळ्या योजना 15 वर्ष या ठिकाणी ज्या काळामध्ये सरकार होतं काँग्रेसचं, राष्ट्रवादी काँग्रेसचं, त्या काळामध्ये या सगळ्या योजनांची गती काय होती? दुष्काळी भागांच्या सगळ्या योजनांना सर्वात जास्त पैसा जर कधी मिळाला असेल तर तो 2014 पासून 2019 पर्यंत मिळाला. आणि काल पुन्हा आपण सत्तेवर आलो तर पुन्हा या ठिकाणी पैसा देण्याचं काम आपण सुरू केलं. 60-65 वर्षाचा त्यांचा इतिहास काढा आणि 10 वर्षाचा मोदींचा इतिहास काढा. साखर कारखानदारी करता आणि ऊसाच्या शेतकऱ्याकरता जेवढे निर्णय मोदीजींनी घेतले आजपर्यंतच्या इतिहासात एवढे निर्णय कधी झाले नव्हते.
कोल्हापुर Maharashtra का फुटबॉल हब कहा जाता है. तो कल दूसरे चरण का मतदान पूरा होने के बाद BJP और एनडीए 2-0 से आगे चल रहे हैं.
प्रभू श्रीरामांच्या हातात काय आहे? काय आहे? त्यांच्या हातात धनुष्यबाण आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातात काय आहे? मंडलिकांच्या आणि मानेंच्या हातात काय आहे? मग कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये मोदीजींच्या हातात काय आहे? धनुष्यबाण. त्यामुळे धनुष्यबाणाला दिलेलं प्रत्येक वोट हे विकसित भारताकरता मोदीजींना दिलेलं वोट आहे.
अब की बार जय श्री राम.